हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण नाही ते खाली बसून तुम्हाला मी एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहे. हे व्यायाम जर तुम्ही फक्त आठ आठवडाभर करून बघितले ना तर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्कीच तुमचा फॅट लॉस होताना दिसणार आहे. फक्त तुम्हाला रेग्युलर करायचं आहे आणि तुम्हाला दररोज एक्सरसाइज सोबतच थोड्या गोष्टींवरती लक्ष ठेवायचं आहे. म्हणजे काय की तुम्हाला तुमचं घरगुती जेवण जेवायचं आहे, सगळ्यात जास्त पाणी प्यायचं आहे, जे काही तुम्ही बाहेरचे ऑइली पॅकेटचे फूड खाताय, कोल्ड्रिंक्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कमी करायच्या आहेत. शांत झोप घ्या, संध्याकाळचं जेवण शक्य असेल तेवढं लवकरात लवकर करा आणि दररोज किमान जेवढा वेळ तुम्हाला मिळेल दहा वीस तीस मिनटं तेवढा वेळ तुम्हाला एक्सरसाइज करायचे. बघा ह्या सगळ्या गोष्टी फक्त महिनाभर फॉलो करा, तुमचं वजन हे हंड्रेड पर्सेंट कमी होणार आहे. तर चला एकदम सोपे व्यायाम आहेत, खाली बसून दाखवते, बेडवरती बसून सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता मी माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता. आता तुम्हाला वॉर्मअप नंतरच, आता वॉर्मअप म्हणजे काय, थोडंसं आपले सूक्ष्म व्यायाम आपल्याला करून घ्यायचे की ज्यामुळे आपली बॉडी आहे ना एक्सरसाइजला रेडी होईल. जी आपली बॉडी एकदम थंड झालेली आहे, थोडे स्नायू आपले आखडलेले असतात शरीराचे, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, त्यामुळे थोडा वेळ एक दोन मिनिटं वॉर्मअप करून घ्या, किमान पाच मिनिटं तरी करा. तर चला पाहूयात ते काय व्यायाम आहेत. एकदम सोपे दाखवणार आहे, खाली बसून कोणीही एकदम सहजपणे करू शकेल असे आहेत. तर चला, तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण बटरफ्लाय पासून स्टार्ट करणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे, पाय जवळ घेऊन यायचे, एकत्र जॉईन करायचे, दोन्ही हात इंटरलॉक करायचे, आपल्या पायांच्या खाली ठेवायचे आणि इथे आपल्याला आपले पाय थोडेसे अपडाऊन करायचे आहेत. आता यामुळे काय होणार आहे, तुमचे जे पण तुमच्या मांड्यांच्या ज्या पण नसा आहेत ना त्या पूर्ण ओपन होणार आहेत. तुमचे पाय एकदम व्यवस्थित तुम्ही ओपन करू शकणार आहात. यामुळे पाठ कंबर सरळ ठेवायची आहे. थोडंसं तुम्हाला वीस तीस वेळा असं काउंट करून करायचं आहे. आणि त्यानंतर आपला हा व्यायाम झाला, अपडाऊन करून झाला की आपल्याला काय करायचं आहे, ते श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली जायचं. आता तुम्ही जिथेपर्यंत जाऊ शकता तिथेपर्यंतच तुम्हाला जायचंय. पुन्हा वरती यायचंय, श्वास घेत श्वास सोडत खाली. आता हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचा आहे. आता तुम्हाला ते मी दहा वेळा करून दाखवते. टू थ्री, यामुळे काय होणार आहे, पोटावरती दाब येणार आहे. बघा किती एकदम सोपा व्यायाम आहे, खाली एकाच जागेवर बसल्या बसल्या करणार आहात. फोर फाय सिक्स. आता तुम्हाला जर अगदी जास्त खाली जाणं शक्य नाही, म्हणजे तुम्हाला पूर्ण खाली जाता येत नाहीये, डोकं तुमचं खाली टच होत नाहीये, इथेपर्यंत आलात तरीही चालेल, बस इथेपर्यंत चालेल.
असं केलं तरीही चालेल. प्रॅक्टिस करा, होणार आहे. आता हा व्यायाम झाला की तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुमचा डावा पाय ओपन करायचा आहे आणि उजवा पाय फोल्डच ठेवायचा आहे. असाच पाय ओपन ठेवायचा आहे. आणि इथे काय करायचंय, तुम्हाला तुमच्या डाव्या हाताने तुमचा डावा पायाचा अंगठा पकडायचा आहे आणि तुम्हाला हा आपला उजवा हात श्वास घेत हळूहळू वरती उचलायचा आहे. जेवढे जिथेपर्यंत तुम्ही खाली जाऊ शकताय तिथेपर्यंत जायचंय. होल्ड राहायचंय. सुरुवातीला दहा वेळा काउंट करायचंय. One two three four five six seven eight nine ten and relax. आता हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू करायची आहे. हात तुम्हाला जर तुमचा अंगठा पकडता येत नाहीये, इथे हात ठेवलात तरीही चालेल. कंटिन्यूमध्ये करूया. One two three four five six seven eight nine ten and relax. एकदम सोपा आहे, व्यवस्थित करणार आहात. बघा पूर्ण प्रेशर तुमच्या कमरेवरती येणार आहे. पाय तुमचा चेंज करायचा आहे, डावा पाय फोल्ड करायचा आहे, उजवा पाय ओपन करायचा आहे. पाठ कंबर सरळ असणार आहे. उजव्या हाताने आपला उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली जायचंय. हात स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा आणि इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and relax. पुन्हा आपण हीच exercise continue. One two three four five six seven eight nine ten and relax. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, मांडी घालून बसायचंय, थोडेसे पाय तुम्हाला लूज ठेवायचे. इथे तुम्हाला सगळ्या एक्सरसाइजचे ना दोन किंवा तीन सेट मारायचे वीस वीस वेळा काउंट करून, किंवा तुम्ही दहा दहा वेळा काउंट करा आणि त्या एक्सरसाइजचे तीन सेट मारा. वीस वेळा जमत नाहीये काउंट करायला तर दहा दहा काउंट करून तीन सेट मारा, किंवा अगदीच नवीन आहात तर फक्त तुम्हाला काय करायचंय, दहा वेळा काउंट करून प्रत्येक एक्सरसाइजचा एक एकच सेट मारायचा आहे. थोडं शरीराला सवय होऊ द्या, एक दिवस करून बघा सगळे व्यायाम, पूर्ण शरीर तुम्हाला ना पहिल्याच दिवशी तुमचं हलकं हलकं वाटणार आहे. दररोज केला तर पूर्ण शरीरावरचा फॅट लॉस होणार आहे. आता ज्या वेळेला तुम्ही हात वरती करता, आता हाच व्यायाम जर आपण दररोज करायला लागलो तर पूर्ण स्ट्रेचिंग येते तुमची पाठीपासून, हातापासून, कमरेपासून. त्यामुळे काय होतं, जो काही फॅट आहे, जी काही चरबी खाली लटकते ना, ती स्ट्रेच होते, ताणली जाते आणि त्यामुळे हळूहळू त्याच्यावरचा फॅट कमी व्हायला मदत होते. त्यासाठी रेग्युलर प्रॅक्टिस करा. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. मांडी घालून बसायचे.
आपला पाय आपला असा वरती उचलला गेला नाही पाहिजे, त्यासाठी पाय लूज ठेवा, टाईट करून ठेवायचे नाहीयेत. एकदम सोपा व्यायाम आहे. याआधी सुद्धा मी हा व्यायाम तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. काय करायचंय, उजवा हात खाली ठेवायचा, पूर्ण खाली ठेवायचा, म्हणजे एल्बो पूर्ण खाली टच झाला पाहिजे. पाय शक्य असेल तेवढा वरती न उचलण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला हळूहळू तुमचा डावा हात वरती उचलायचा आहे, श्वास घ्यायचा आहे बस. आणि इथे तुम्हाला ना होल्ड राहायचंय, पूर्ण तुमच्या कमरेचा पोटापासून पूर्ण स्ट्रेचिंग येणार आहे. वीस वेळा तरी काउंट करायचं आणि होल्ड राहायचं, किंवा टायमिंग लावा एक मिनिटाचं. इथे होल्ड राहिला की हळूहळू तुम्हाला रिलॅक्स व्हायचंय. दोन्ही हात तुमचे एकदम व्यवस्थित वरती उचलायचे. त्यानंतर डाव्या साईडला हळूहळू श्वास सोडत तुम्हाला डाव्या साईडला जायचंय, इथे होल्ड राहायचंय. वन टू, पूर्ण वीस वेळा तरी काउंट करा, बघा पूर्ण ताण येणार आहे. सुरुवातीला अगदीच नवीन करताय ना तर फक्त दहा वेळा करा. हात स्ट्रेट ठेवा, हात असा बेंड करून असं फोल्ड करून ठेवायचं नाहीये, हात सरळ, दोन्ही हात, खालचा हात पण सरळ ठेवायचा आहे, वरचा हात पण सरळ, आणि हळूहळू रिलॅक्स. हा व्यायाम ना तुमच्या पाठीवरचा, तुमच्या इथे कमरेवरचा, पोटावरती पण ताण येतो, जी काही चरबी लटकते ना ती नक्की कमी करायला मदत करतो. तर आता हाच व्यायाम आपल्याला अल्टरनेटमध्ये कंटिन्यू करायचा आहे. One two three four five six seven eight nine ten and relax. Relax व्हायचा आहे. ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे. आता दोन्ही पाय तुम्हाला नाही ते जास्त पण ओपन नाही करायचे, व्ही शेपमध्ये ओपन करायचे, असा व्ही शेप आला पाहिजे. आणि इथे दोन्ही हात तुम्हाला ना असे इंटरलॉक करायचे, हात वरती ठेवायचे, इथे श्वास घ्यायचा, हळूहळू श्वास सोडत खाली जायचे. बस, पोटावरती दाब येणार आहे बघा, खाली गेलात की पुन्हा वरती यायचंय. वन, पुन्हा डाव्या साईडला, टू. आता तुम्हाला जर जास्त खाली जाणं शक्य नाही, इथेपर्यंत जाताय चालेल, जिथेपर्यंत जाऊ शकत असाल तिथेपर्यंत जायचंय. थ्री फोर, पाठ कंबर सरळ असणार आहे. फाय सिक्स, खूप छान व्यायाम आहे हा. Seven eight nine ten and relax. असं सेम तुम्हाला वीस वेळा तरी काउंट करायचा आहे. खूप छान व्यायाम आहे. हात पूर्ण पायाला टच होत नाहीत, इथेपर्यंत केलात ना तरीही चालेल, अगदीच इथेपर्यंत आलात तरीही चालेल, पण ट्राय करा, जमणार आहे. ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. आता इथे आपण शेवटला एक एक्सरसाइज पाहणार आहोत, ती पण खूप छान आणि सोपी आहे. काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे.
आणि काय करायचंय, दोन्ही हात खाली ठेवायचे. हात खाली ठेवले, थोडेसे पाठीमागे ठेवा, फक्त पायांवरती लक्ष ठेवायचंय. बघा यामुळे तुमच्या इथे पाठ मांड्यांवरचं सुद्धा फॅट कमी होणार आहे, पोटावरती दाब येणार आहे. बघा पाय फोल्ड केला, बस इथेपर्यंत आला, पोटावरती दाब आला, वन, पुन्हा खाली ठेवला, टू, थ्री, फक्त पाठ कंबर सरळ ठेवा, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. एकदम सोपा व्यायाम आहे, पाठीमागे सपोर्ट घेऊन सुद्धा बसून तुम्ही करू शकता. एकदम सोपे व्यायाम आहेत फ्रेंड्स. मी माझ्या चॅनलवरती दररोज वेगवेगळे एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड करत असते. एकदम सोपे असतात, ज्याला ज्याच्या शरीरानुसार तुम्हाला जमणार आहेत तसे तुम्हाला करायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करत जा. कुठून माझा हा व्हिडिओ तुम्ही पाहताय हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.